नमस्कार विद्यार्थ्यांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. काल आपण मुंबई शहर आणि मुंबई उपनगराची बऱ्यापैकी माहिती आपण कव्हर केलेली आहे. आता परत प्रश्नांच्या संचाला 12 ते 15 प्रश्न पुढच्या 20 ते 22 मिनिटांमध्ये कव्हर करायचे आहे. लवकरात लवकर जोडले जा आणि एक्झाम ओरिएंटेड चर्चा करायला सुरुवात करूया. पहिला प्रश्न येतोय, राजा भीमदेव यांची राजधानी मुंबईतील कोणतं बेट होते? ऐतिहासिक पार्श्वभूमी, ऐतिहासिक गोष्टी आपल्याला कव्हर करून घ्यायच्या विद्यार्थ्यांनो. निश्चितच सर्वांनी उत्तर द्यायचे आहे. लेक्चरची लिंक सर्वांपर्यंत शेअर केलेली विद्यार्थ्यांनो, लवकरात लवकर जॉईन व्हा आणि एक्झाम ओरिएंटेड चर्चा करायला सुरुवात करा. जे जे विद्यार्थी आता जोडले गेलेले आहेत त्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दाखवायची विद्यार्थ्यांनो. मुंबई विशेष भरपूर सारी माहिती आणि भरपूर साऱ्या गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहे. चला पुढचे प्रश्न कव्हर करूया. तर या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो, राजा भीमदेव यांचं जर बघितलं माहीम बेट हे महत्वाचं आहे. आलं लक्षात? माहीम बेट, लोकसंख्येची जी काही माहिती विद्यार्थ्यांनो ती सुद्धा इतकी महत्वाची आहे. आलं लक्षात? आपल्या चॅनलवरती आपण सर्व काही स्ट्रीमलाईन करत आहोत, वेळ लागेल थोडासा. आलं लक्षात? सर्व काही आपण लाईन अप करूया. लेक्चरला लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती, मुंबई उपनगराला स्वतंत्र जिल्हा दर्जा कधी प्राप्त झालेला? पटकन उत्तर द्यायचंय. खूप छान आणि योग्य माहिती आपण काढत आहोत, व्यवस्थितपणे समजून घ्यायचं आहे. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. जे जे विद्यार्थी आता लाईव्ह स्वरूपामध्ये जोडले गेलेले असतील त्यांनी पटकन आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दाखवायची आहे. चला पटकन, मुंबई नगराला स्वतंत्र जिल्हा दर्जा कधी प्राप्त झालेला? वर्ष लगेच उल्लेख करायचा आहे विद्यार्थ्यांनो. एक्झाम ओरिएंटेड पूर्ण डेडिकेटली सामान्य ज्ञान असेल, बाकीचा घटक असेल, तुमच्या अडीअडचणी असतील, आपल्याला विचारत चला, क्लिअर करत चला. चला पहिला प्रश्न झालेला आहे विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न झालेला आहे. दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात आपण. बघा, मुंबई उपनगराला दर्जा प्राप्त झालेला होता विद्यार्थ्यांनो व 1990, नीट लक्षात घ्या. बृहमुंबईमधून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर वेगळं करण्यात आलेलं होतं विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? बृहमुंबई आणि बृह हे वेगळं करण्यात आलेलं होतं, त्यामुळे तो भाग महत्वाचा असायला पाहिजे. आणि मुंबई उपनगराचा जर विचार करतो विद्यार्थ्यांनो, एकमात्र असं नॅशनल पार्क आहे, राष्ट्रीय उद्यान आहे जे शहराला अटॅच आहे. कोणतं? Sanjay Gandhi national park. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, संजय गांधी नॅशनल पार्क, बरोबर. तर संजय गांधी नॅशनल पार्कचा दर्जा कधी भेटलेला आहे यांना? तर 1983. प्रत्येकाने नोट डाऊन करून घ्यायचं विद्यार्थ्यांनो, 1983 ला. बरं ठीक आहे, इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. मग एकूण याचं एकूण क्षेत्रफळ किती आहे? 86.
86.96 चौरस किलोमीटर. आलं लक्षात? 86.96 चौरस किलोमीटर. आणि त्याच्याही पुढे जाऊन मुंबई उपनगरामधील बोरिवली आणि ठाणे यामध्ये हा भाग विस्तृत झालेला आहे. बोरिवली आणि ठाणे या भागामध्ये हा विस्तृत झालेला आहे. तर बाकीचे जिल्हेही जेव्हा आपण रिव्हाइज करतो विद्यार्थ्यांनो, त्याची उजळणी आपल्या डोक्यात सेट झाली पाहिजे. जसं आपण म्हणतो ताडोबा अंधारी म्हटलं तर चंद्रपूर येतं, पेंच म्हटलं तर नागपूर येतं, नवेगाव बांध म्हटलं तर गोंदिया येतं, त्यानंतर गुगामल म्हटलं तर मेळघाट येतं अमरावतीमधील, आणि चांदोली म्हटलं तर सांगलीमध्ये त्याचा महत्वाचा भाग विस्तारित आहे. आलं लक्षात? सो फोकस त्या गोष्टींवरती राहू द्या आणि निगेटिव्ह थॉट प्रोसेस कडून पॉझिटिव्ह थॉट प्रोसेसकडे जायचं असेल तर एक एक घटक, एक एक गोष्ट परिपूर्ण पद्धतीने आपल्याला वर्कआउट करावं लागणार आहे विद्यार्थ्यांनो. त्यामुळे जे व्हॉट्सअपचे नंबर आहे, आपल्या ज्या काही गोष्टी आहे त्याच्यावरती काम करत राहा, योग्य पद्धतीने काम करत राहा. चला पुढचा प्रश्न, अटल सेतू. पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. काय म्हटलेलं आहे बघा, व्यवस्थितपणे स्ट्रीमलाईन करा, व्यवस्थितपणे समजून घ्या. पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. प्रत्येकाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आलं पाहिजे. आलं का लक्षात? गुड इव्हिनिंग गौरव, तुमचंही स्वागत. चला पटापट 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 जोडले जाऊया, उत्तर देऊया. चला पटकन पटकन सगळ्यांनी उत्तर द्यायचे विद्यार्थ्यांनो. आलं का लक्षात? येस, पश्चिम मुंबई आणि नवी मुंबई म्हणताय का? तर पर्याय क्रमांक 1, दक्षिण मुंबई आणि नवी मुंबई. आता सगळ्यात महत्वाचं इथे हे तुम्हाला माहित असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. काय माहिती असायला पाहिजे? सगळ्यात महत्वाचं हा भाग माहिती असायला पाहिजे की मुंबईमधून जाणारा सर्वात छोटा नॅशनल पार्क कोणता, सर्वात छोटा नॅशनल हायवे कोणता, नॅशनल पार्कच आलं, नॅशनल हायवे कोणता. मित्रांनो हे तुम्हाला माहित असायला पाहिजे बरं का. एकदम एक्झाम ओरिएंटेड चर्चा करतोय आपण. जे जे एक्झामला विचारलं जाऊ शकतं त्याची परिपूर्ण चर्चा आपल्या चॅनलवरती करत आहोत. त्यामुळे त्याचे सर्व उत्तरं, त्याच्या सर्व ज्या काही घडामोडी आहेत त्या तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आलं लक्षात? सो बी फोकस, चांगली तयारी करा, कुठेही कमी पडू नका. ठीक आहे. पुढचा प्रश्न काय म्हटलेलं आहे बघा विद्यार्थ्यांनो, लगेच उत्तरात सहभागी व्हा, नीट उत्तर द्यायचंय आता. चला बरं, बघा, मुंबईचा एक भाग एस्प्लेंड यांच्या नंतर देण्यात आलेलं होतं, ते म्हणजे आझाद मैदान. ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, त्यामुळे ते नीट लक्षात घ्यायचं आहे. जेवढे काही महत्वाचे घटक आहे ना विद्यार्थ्यांनो, ते व्यवस्थितपणे लक्षात आलं का? पुढचा मनोरी खाडी, नीट लक्षात घ्या हा, मनोरी खाडीपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा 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 बघा, पटकन उत्तर द्या, परफेक्ट उत्तर टॅकल करा. मनोरी खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड, मुंबई उपनगर, रत्नागिरी. थोडंसं कन्फ्युजन करण्यासाठी आणि काही गोष्टी तुम्हाला स्ट्रीमलाईन करण्यासाठी एखादी दोन गोष्ट असते. आलं का लक्षात? चला पटकन, आलं लक्षात? आलं का लक्षात? तर बघा मनोरी खाडी येते विद्यार्थ्यांनो मुंबई उपनगर. बरं, आता जेवढे काही विद्यार्थी आता उपस्थित असतील, पालघर पोलीस भरती असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, लोकसंख्येवरती बऱ्यापैकी विचारला जातो विद्यार्थ्यांना अभ्यास. आलं का लक्षात? आलं का लक्षात? सो त्याच्याशी निगडीत व्यवस्थित माहिती काढा, व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. मी छोटे छोटे जे काही महत्वाची माहिती तुम्हाला कायम मी चर्चेत आणत असतो. आलं का लक्षात? इकॉनॉमिक्सचे असू द्या, भूगोलाचे असू द्या. आता बऱ्याच वेळा आपलं कन्फ्युजन हे होऊन जातं ना की एक उदाहरण आहे कर्नाळा आणि अर्नाळा, याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्या बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालेलं आहे, बरोबर? कर्नाळा आणि नरनाळा बरं, आता हे कर्नाळा कुठे आहे आणि नरनाळा कुठे आहे? तर कर्नाळा हे पक्षी अभयारण्य आहे, ते कुठे येतं विद्यार्थ्यांनो? तुमचं रायगडमध्ये येतं. आणि नरनाळा हा काय तुमचा किल्ला आहे, पण ते कुठे येतं? अकोल्यात येतं का कुठे येतं? हे कन्फ्युजन आहे ना बऱ्याच बऱ्याच वेळा आहे. बरं, हे येतं अकोल्यामध्ये. मग आता सागरेश्वर आणि मयुरेश्वर अभयारण्य आहे, सागरेश्वर आणि मयुरेश्वर अभयारण्य आहे. बरोबर. सागरेश्वरचा जर विचार केला, हरणांसाठी प्रसिद्ध आहे सांगली, आणि मयुरेश्वर म्हटलं तर ते पुण्यामध्ये येतं. हे जोपर्यंत आपण वर्कआउट करत नाही ना विद्यार्थ्यांनो, लक्षात राहत नाही. लक्षात येत आहे का? छोट्या मोठ्या गोष्टींवरती काम करत राहा, व्यवस्थितपणे फॅक्च्युअल गोष्टी क्लिअर करा. सगळ्यांना मी काळजीपूर्वक सांगतोय, व्यवस्थितपणे फोकस करा, एक एक घटक चांगल्या प्रकारे क्लिअर करा. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो. गौरव, आदित्य, सगळ्यांचं स्वागत आहे. जे जे विद्यार्थी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, मी परत एकदा सांगतो, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी निश्चितच जोडले जा, व्यवस्थितपणे माहिती जाणून घ्या. आलं लक्षात? परिपूर्ण पद्धतीने आपण करंट अफेअर्सचाही पण स्ट्रीमलाईन करणार आहोत, पण येस, तुमचा रिस्पॉन्स, तुमच्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत योग्य सकारात्मक पद्धतीने पेरायचं आहे. चला, मुंबई येथील हाजी अली दर्गा हा 1431 सालीचा आहे विद्यार्थ्यांनो, 39 नाही. ज्यावेळेस तुम्ही मुंबई डिव्हिजनमध्ये ठाण्यातून फॉर्म भरा, वेगवेगळ्या ठिकाणून वेगवेगळे आयुक्तालयाचा भाग येतो, महानगरपालिकांच्या एरियामध्ये पालघर किंवा बाकीचाही पण असू द्या, BMCची आजही नवीन ॲड आलेली आहे, ते पण आपल्याला टार्गेट करावं लागेल, व्यवस्थितपणे फोकस करावं लागेल. आलं लक्षात? तर त्या अनुषंगाने व्यवस्थितपणे आपल्याला तयारी करावी लागेल. आलं लक्षात? चालू घडामोडी पण आपण स्ट्रीमलाईन करणार आहोत. पहिले फोकस करा, व्यवस्थितपणे एक एक गोष्ट क्लिअर करा. आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी लागतील, आपला व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही रेफरन्स सगळ्या काही गोष्टी मागू शकतात. आलं लक्षात? चलो पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले पोलीस आयुक्तालय कोणते? मुंबई शहर, ठाणे शहर, नागपूर शहर, पुणे शहर. तर या प्रश्नाचं, सातव्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो मुंबई शहर. मुंबई शहराचा येस. पुढे, माहीम किल्ला कधी बांधला गेलेला होता? खूप महत्वाचा घटक आहे, समुद्रकिनारी भाग येतो. 8व्या शतकात, 12व्या शतकात, 10व्या शतकात, 14व्या शतकात. पटापट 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 जॉईन व्हायचं विद्यार्थ्यांनो, व्यवस्थितपणे क्लिअर करूया, व्यवस्थितपणे एक एक भाग समजून घेऊया, तयारी करूया, फोकस करा, जाणून घ्या.
चला पटकन. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो पर्याय क्रमांक 2, 12व्या शतकातील. 12व्या शतकातील ही एक महत्वाची घटना आहे. पुढे, माउंट मेरी धार्मिक स्थळ कोठे आहे? चला पटकन, आपल्या वेबसाईटला व्हिजिट करायला विसरू नका. योग्य पद्धतीने एक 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 गोष्टी स्ट्रीमलाईन करूया, व्यवस्थितपणे समजून घेऊया. आलं लक्षात? अजूनही तुम्हाला बाकीचे लेक्चर मी स्ट्रीमलाईन करून देतो, don't worry. Reasoning असेल, अंकगणित असेल, चालू घडामोडी असेल, सगळं एक्झिक्युशन, फक्त तुम्ही रेग्युलर येत चला. गोष्टी regularity plays an important role. आलं का लक्षात? माउंट मेरी धार्मिक स्थळ कोणत्या ठिकाणी विद्यार्थ्यांनो? तर ते आहे तुमचं प्रिन्सेस गोदी. काही जण मोदी म्हणून असतील बरं का, गोदी आहे गोदी. येस, अकॅडमीमध्ये आपला आता हा आपला प्लॅटफॉर्म आहे विद्यार्थ्यांनो, MPSC exams online हा आपला प्लॅटफॉर्म आहे आणि current affairs by Deepak sir हे सुद्धा आता आपलाच प्लॅटफॉर्म आहे. आपण आपल्या पद्धतीने एक एक गोष्टी स्ट्रीमलाईन करूया आणि म्हणून हे नीट लक्षात घ्या. हे बघा, 7 बेटं कोणती हे नोट डाऊन करून घ्या. मुंबई, माझगाव, परळ, वरळी, माहीम, मोठा कुलाबा, धाकटा कुलाबा, मुंबई शहर, मुंबई उपनगर, डॉकयार्ड आणि पोर्ट यातला फरक सुद्धा माहिती असायला पाहिजे. छोटी छोटी माहिती परिपूर्ण पद्धतीने क्लिअर करूया. आलं का लक्षात? सो जास्तीत जास्त जोडलेले राहा, योग्य गोष्टी क्लिअर करा आणि उत्तर द्यायला शिका. चला पुढचा प्रश्न, भारतीय रेल्वे, भारतीय, यस आदित्य जळगावचे, बर बर ठीक आहे. जय खानदेश, सगळ्यांचं स्वागत करतोय पुन्हा एकदा. जोडलेले राहा, योग्य माहिती पदरी बांधून घ्या. भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईत कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? 1856, 1854. आणि पहिली मुंबई रेल्वे जी आहे विद्यार्थ्यांनो, ठाणे ते मुंबई, 16 एप्रिल 1853, 56 नाही. याच्यामध्ये बरेच जण गडबड गोंधळ करतील, गडबड गोंधळ करायची गरज नाही. Is that clear? तर पहिली कापड गिरणी येते विद्यार्थ्यांनो 1854. बरेचसे प्रश्न आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे. हा प्रश्न 11 नंबरचा प्रश्न तुम्हाला होमवर्कला देतोय. आलं लक्षात? 11 नंबरचा प्रश्न तुम्हाला होमवर्कला आहे. चांगल्या प्रकारची तयारी करा व्यवस्थित. तुमचे डाऊट सजेशन काय असतील तर मला 8669 126557 या क्रमांकावरती पाठवायला विसरू नका. लवकरच आपण चालू घडामोडी.
रिझनिंग, अंकगणित आणि मराठी व्याकरण याचे सर्व लेक्चर आपण करणार आहोत. तर आता लाईक केलं असेल आणि सबस्क्राईब केलं असेल तर तुम्ही निश्चितच तुमचे सजेशन माझ्यापर्यंत व्हॉट्सअपवरती पाठवू शकतात. आलं लक्षात? येस, कावसकी दावर, अगदी बरोबर आदित्य, परफेक्ट. बरं, जळगावची एखादी खासियत सांगशील का? आपल्या खानदेशमधील काही खासियत असेल तर नक्की सांगा. आलं का लक्षात? चला पटकन एक एक गोष्टी स्ट्रीमलाईन करूया, समजून घेऊया आणि फोकस करूया. तर निश्चितच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि योग्य याने तुमचं पाठबळ देत चला. आता घेतोय रजा. टेक केअर, जय महाराष्ट्र.